Jay Jay raghuveer Samarth. बघा, समर्थ म्हणतात की कुठलीही गोष्ट जर सहजासहजी मिळाली तर त्याची आपल्याला किंमत राहत नाही, पण जर ती कष्टाने आपल्याला मिळाली तर त्या गोष्टीची आपल्याला किंमत राहते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, पशुपक्षीसुद्धा किती गुणवंत आहेत. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस पक्ष्यांची पिल्लं हे लहान असतात त्यावेळेस त्यांची आई बाहेर जाऊन त्यांना जे काही खायला लागतं ते घेऊन येते. पण ज्यावेळेस ते थोडे थोडे मोठं होतात, त्यांना पंख येऊ लागतात, मग त्यावेळेस त्यांची आई त्यांना उडायला शिकवते. कुठं खायला असतं ते सांगते, कुठं पाणी असतं ते सांगते आणि एक दिवसच त्यांना मदत करते आणि दुसऱ्या दिवशी मात्र ती म्हणते तुमची लढाई तुम्ही लढा आणि तुम्ही बाहेर जाऊन अन्नाचा शोध घ्या. आणि मग मात्र त्या पक्ष्यांची पिल्लं दुसऱ्या दिवशी मात्र स्वतः अन्नाच्या शोधामध्ये बाहेर पडतात. कुठे पाणी आईने दाखवलं आहे तिथे जातात आणि ते मग स्वतःच्या पंखाने कुठे पाहिजे तिथं उडतात आणि काय पाहिजे ते खातात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी भगवंत. कारण त्या पक्ष्यांनाही माहिती असतं की शेवटच्या श्वासापर्यंत आपण आपल्या पिल्लांची साथ देऊ शकत नाही, त्यांची लढाई त्यांनाच लढायची आहे. म्हणून ते प्रत्येक संकटांना कसं सामोरे जायचं हे पक्षी आपल्या पिल्लांना सांगतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की कुत्र्यांच्याही पिल्लांचं तसंच आहे. जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत त्या कुत्र्यांची आई त्यांना दूध देते, पण ज्यावेळेस ते मोठे होतात त्यावेळेस त्यांची आई त्यांना सांगते की तुम्ही आता तुमचं पोट भरण्यासाठी इकडे तिकडे फिरा आणि मगच तुम्हाला जेवायला मिळेल किंवा तुमचं पोट भरेल असं ती त्यांना सांगते. म्हणजे प्रत्येक पक्ष्यांचं प्राण्यांचं तसंच आहे म्हटले समर्थ, मांजरांचं तसंच आहे म्हटले समर्थ. म्हणजे प्रत्येक प्राण्यांना संघर्ष हा करावाच लागतो, सहजासहजी त्यांना कुठलीही गोष्ट प्राप्त होत नाही आणि पोटासाठी तर त्यांना इकडे तिकडे फिरावंच लागतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, कोंबडीचं पिल्लू हे सुद्धा अंड्यातून बाहेर येतं. मग ज्यावेळेस ते पिल्लू तयार होतं त्यावेळेस मात्र अंड पूर्णपणे पॅक असतं, कसं बाहेर यायचं हेही त्याला माहिती नसतं. त्याची छोटीशी चोच असते, त्या चोचीने तो संघर्ष करतो आणि त्या अंड्याला चोच मारतो आणि मग हळूहळू ते अंड फुटतं आणि मग ते पिल्लू त्या अंड्यातून बाहेर येतं. बघा म्हणले समर्थ, म्हणजे जलम लहान असल्यापासनं त्या कोंबडीच्या पिल्लाला संघर्ष करावा लागतो आणि मग ते अंड्यातून बाहेर येतं आणि मग हळूहळू ते चालायला शिकतं. म्हणजे समर्थ म्हणतात की कुठल्याही पक्षाला आणि प्राण्यांना सहजासहजी कुठलीच गोष्ट मिळत नाही, त्यांनाही संघर्ष करूनच सगळ्या काही गोष्टी प्राप्त करून घ्याव्या लागतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीही गोष्ट कोणालाही सहज मिळाली तर त्याची किंमत राहत नाही, पण कष्ट करून, त्रास करून, वेदना सहन करून ज्यावेळेस ती गोष्ट मिळते त्यावेळेस मात्र आनंद वेगळाच असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपणच आपल्या मुलांना बिघडवतो.
बघा म्हणले समर्थ, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की लहानपणी माझी हौस झाली नाही, मला ड्रेस मिळाले नाहीत, मला हॉटेलचं खाणं मिळालं नाही, मला खेळणी मिळाले नाहीत, मग माझ्या मुलाला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये म्हणून प्रत्येक आई वडील आपल्या मुलाची हौसमौज करतात. त्याला मोठीच्या मोठी सॅक आणून देतात, वह्या पुस्तक आणून देतात, पेनचा बॉक्स आणून देतात आणि मग जे काही खेळणं हवं आहे ते देतात, हॉटेलचे सगळे काही पदार्थ मागेल ते देतात, त्याला नवीन नवीन ड्रेस आणून देतात. देऊ नये अशातला भाग नाही म्हटले समर्थ, द्या, पण समर्थ म्हणतात की लगेच देऊ नका, सहजासहजी त्यांना देऊ नका, थोडंसं त्यांना थांबायला सांगा, थोडंसं त्यांना घरातल्या अडचणी सांगा. लगेचच दिलं की त्यांना त्याची किंमत राहत नाही, मग त्यांना आईवडिलांची पण किंमत नसते, आजी आजोबांची किंमत नसते, बहिणीची किंमत नसते, भावाची किंमत नसते, कुठल्याच नातेवाईकाची त्यांना कुठल्याच प्रकारची किंमत नसते, कारण त्यांना सगळी गोष्ट सहजासहजी मिळालेली असते आणि आपल्या लाडामुळेच पुढे जाऊन मुलं बिघडतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की किती जरी श्रीमंत असलो तरी मुलांना कुठलीच गोष्ट सहजासहजी देऊ नका, थोडंसं संघर्ष करू द्या, थोडंसं त्या गोष्टीसाठी वाट बघू द्या व बघायला लागू द्या आणि मगच ती वस्तू द्या. आपण लगेचच देतो त्यामुळे त्यांना कुठल्याच त्या गोष्टीसाठी त्रास सहन करावा लागलेला नसतो, त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची काहीच किंमत नसते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीच गोष्ट सहजासहजी कुणालाच मिळू नये असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक श्रीमंत असा व्यापारी होता आणि त्यांना एकुलता एक मुलगा होता, त्याचं नाव होतं नितीन आणि तो खूप बिघडत चालला होता. म्हणजे ज्या काही वस्तू आणल्या तर त्या तो खराब करून टाकायचा. टू व्हीलर जरी आणली तरी दोन तीनदा त्याने टू व्हीलरचे चाक पंक्चर केले. त्याला फोर व्हीलर दिली तरीही त्याने तो फोर व्हीलरचे सुद्धा ॲक्सिडेंट करून पुढचा भाग त्याने खराब केला. म्हणजे असं कुठल्या ना गोष्ट तरी गोष्टी आणून दिल्या की तो लगेच त्याचा खराब करून टाकायचा आणि बाद करून टाकायचा आणि तो मोठाही झाला होता. मग त्यावेळेस ते त्याचे वडील मात्र सारखं विचार करत होते, टेन्शनमध्ये होते. मग त्या नितीनच्या वडिलांचा मित्र एक दिवशी त्यांच्या घरी आले आणि मग ते नितीनच्या वडिलाला म्हणू लागले की तू नेहमी टेन्शनमध्ये असतोय, त्याचं कारण तरी मला सांग. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझा एकुलता एक मुलगा नितीन आहे आणि त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये म्हणून त्याला जे हवं आहे ते मी दिलं. त्याला नवीन नवीन कपडे दिले, त्याला शिक्षण उत्तमाचं केलं, शाळेमध्ये जे काही लागतात ते वस्तू पुरवल्या, त्याला टू व्हीलर घेऊन दिली, त्याला फोर व्हीलर घेऊन दिली, तरी तो एकही वस्तू व्यवस्थित जतन करत नाही किंवा व्यवस्थित ठेवत नाही, त्याचं भरपूर नुकसान करतं आणि म्हणूनच याचं मला काळजी वाटत आहे, मला विचार सतत येत आहेत. त्यावेळेस त्या नितीनच्या वडिलांना त्यांच्या मित्रांनी समजावून सांगितलं, तू एकच उपाय कर, नितीनला 8 दिवस बाहेर कुठेतरी काम करायला सांग आणि रोज त्याला 50 रुपये तर घेऊन ये असं तू त्याला सांग. त्यावेळेस नितीनच्या वडिलांनी तसंच करायचं ठरवलं आणि नितीनला सांगितलं की तू तू 8 दिवस बाहेर जायचं, कोणतं मिळेल ते काम करायचं आणि रोज मला 50 रुपये आणून द्यायचे. आणि मग मात्र नितीन बाहेर कामाच्या शोधात निघाला. त्याला कुठेही काम मिळेना. मग एका ठिकाणी त्याला हॉटेल दिसलं आणि त्याने ठरवलं की आता हॉटेलमध्ये विचारायचं कुठलं काम आहे का. आणि तो हॉटेल मालकाकडे गेला आणि मालकांना म्हणाला, मला कामाची खूप गरज आहे, तुमच्या इथे जर भांडी घासायची असेल तर मी ते घासायचं काम करतो किंवा मी तुमचं हे हॉल स्वच्छ करायचं काम करतो, पुसायचं काम करतो, कुठलंही काम द्या पण मला काम द्या. त्यावेळेस त्या हॉटेलच्या मालकालाही कामगाराची गरज होती. तोही म्हणाला, बेसिंगमध्ये भरपूर भांडे आहेत, ते तू घास जा. आणि त्याने दिवसभर भांडी घासायचं काम केलं आणि संध्याकाळी मात्र त्याला त्या मालकाने 50 रुपये दिले. मग नितीनला खूप आनंद झाला आणि तो घरी गेला आणि बाबांना म्हणाला, हा बघा बाबा, मी 50 रुपये मिळवले. बाबांनी ते 50 रुपये घेतले आणि दुकानात गेले आणि 50 रुपये खर्चून बिस्किट पुडे घेऊन आले. त्यावेळेस नितीनला फार वाईट वाटलं की मी एवढ्या कष्टाने पैसे आणले आणि बाबांनी मात्र खर्चून लगेच बिस्किट पुडे आणले. तरीही नितीन काहीच बोलला नाही. दुसऱ्या दिवशी नितीन परत कामाच्या शोधात गेला. त्याला एका ठिकाणी एक बंगला दिसला. त्या बंगल्याच्या मालकाला तो भेटायला गेला आणि मालकाला म्हणाला, मी तुमचा बंगला पूर्णपणे आजूबाजूचं जे गवत वाढलेलं आहे ते साफ करून देतो आणि मला तुम्हाला इच्छा असेल तेवढे पैसे द्या. त्या मालकालाही कामगाराची गरज होती. तोही म्हणाला, ठीक आहे, सर्व काही गवत वाढले ते काढून टाक आणि पूर्णपणे परिसर स्वच्छ लोटून घे. त्यानेही दिवसभर सगळं काही गवत होतं ते काढून टाकलं, पूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाताना त्या मालकाने त्याला 100 रुपये दिले. नितीनला खूप आनंद झाला. नितीन घरी गेला आणि वडिलांकडे 100 रुपये दिले. वडिलांनी लगेच त्या 100 रुपयाचं घरात जे काही वस्तू लागतात ते घेऊन आले. नितीनला फार वाईट वाटलं, तरीही नितीन गप्प बसला. तिसऱ्या दिवशीही नितीन असंच एका मॉलमध्ये गेला. तेथेही त्याला 50 रुपये भेटले. असं करत करत 8 दिवस त्यांनी पैसे कमवून आणले. मग 8 दिवस मात्र वडिलांनी पैसे खर्चूनच टाकले, एक रुपयेही बचत केली नाही. मग मात्र 9व्या दिवशी नितीनला खूप राग आला आणि तो म्हणाला वडिलांना, बाबा तुम्हाला काही कळतं का नाही? मी एवढ्या कष्टाने हे पैसे मिळवले होते, घाम घाला होता, एका हॉटेलमध्ये जाऊन मी भांडे घासले, एका बंगल्याचा पूर्ण परिसर मी लोटून दिला, मॉलमध्ये काम केलं, मिळेल ती कामं केली, तुम्हाला त्याचं काहीच पडलं नव्हतं. तुम्ही फक्त पैसा घेत होता आणि खर्चच होता. हे मला काही पटलं नाही, मला हे आवडलं नाही. मला ते पैसा कमवताना किती वेदना झाल्या, किती दुःख झालं, किती त्रास झालं, त्याचं तुम्हाला काहीच जाणीव नाही, त्याची तुम्हाला काहीच किंमत नाही आणि तुम्ही मात्र एक रुपयेही बचत न करता सर्व काही पैसा खर्चून टाकला. त्यावेळेस मात्र बाबा हसले आणि म्हणाले, नितीन, तू जेवढे काही पैसे मिळवलेत ते मी तुला परत देतो, पण मला तुला हे समजावून सांगायचं आहे की आता तुला तुझ्या पैशाची किंमत आहे, पण मी ज्यावेळेस कष्ट केला, त्रास सहन केला, एवढं मोठं बंगला बांधला, व्यापार मोठा केला, तुझ्यासाठी टू व्हीलर घेऊन दिली, फोर व्हीलर घेऊन दिली, त्याची तुला जाणीव आहे का? ती सुद्धा सहजासहजी मिळाली नाही. मी घाम घाला आहे, रात्रंदिवस कष्ट केला आहे, त्यावेळेस तुला टू व्हीलर मिळाले आहे, त्यावेळेस तुला चार चाकी मिळाली आहे, पण त्याचीसुद्धा तू वाट लावली आहे. तुला त्याचीच जाणीव व्हावी म्हणूनच मी तुला 8 दिवस बाहेर कामासाठी पाठवलं होतं. आता तुला जाणीव झाली का पैसे कमवण्यासाठी किती त्रास, किती दुःख, किती कष्ट, किती वेदना सहन कराव्या लागतात त्या? त्यावेळेस मात्र नितीनला कळालं की आपण खूप चुका करत होतो आणि नितीनने आपल्या वडिलांची माफी मागितली आणि नितीन म्हणाला की आजपासून मीही तुमच्या व्यापारामध्ये लक्ष देईन आणि तुमच्या कामामध्ये हातभार लावेन आणि मी बचत करेन, जास्त पैसा खर्चणार नाही. आणि मग मात्र नितीनच्या वडिलांनाही खूप आनंद झाला. समर्थ म्हणतात या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जोपर्यंत मुलांना जाणीव होत नाही तोपर्यंत त्यांना कोणत्याही वस्तूची किंमत वाटणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याही घरामध्ये जर मुलांनी एखादी वस्तू मागितली तर लगेच सहजासहजी देऊ नका, त्यांना थोडं थांबायला लावा, थोडं संघर्ष करायला लावा, थोडं त्या वस्तूची वाट बघायला लावा, मग ती वस्तू द्या. आपण तोंडातून निघालं की लगेच देतो, त्यामुळे मुलांना आपलीही किंमत नसते, घरातल्या कुणाच्याही किंमत नसते आणि मुलं एवढं सगळं करून सुद्धा आपला पदोपदी अपमान करतात, आपल्या डोळ्यात पदोपदी पाणी आणतात आणि ह्याच कारणामुळे मुलं बिघडत चालले आहेत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की सहजासहजी आपल्या मुलांना कोणतीही गोष्ट देऊ नका किंवा कोणतीही वस्तू देऊ नका. त्या वस्तूसाठी, त्या गोष्टीसाठी त्यांना संघर्ष करायला लावा आणि मगच त्यांना ती गोष्ट द्या असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.